Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव शासकीय निवासी संस्था मिरज येथे अपंग बालकांना संस्थेत मोफत प्रवेश मिळणार आहे. वसतिगृह व गरजेनुसार अस्थिव्यंगोपचार शस्त्रक्रिया व कृत्रिम अवयव पुरवण्याची सुविधा पुरवणारी ही संस्था आहे. अपंग बालकासाठी मोफत शिक्षण, वसतिगृह व गरजेनुसार अस्थिव्यंगोपचार शस्त्रक्रिया व कृत्रिम अवयव पुरवण्याची सुविधा पुरविणारी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव शासकीय निवासी संस्था मिरज येथे कार्यरत असून दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. तरी इच्छुकांनी प्रवेशासाठी त्वरित संपर्क साधावा असे आवाहन अधीक्षक शासकीय अपंग बालगृह व शाळा मिरज यांनी केले आहे. संस्थेच्या परिसरात पहिली ते चौथीपर्यंतचे प्राथमिक शिक्षण, पाचवीपासून पुढील शिक्षण माध्यमिक शाळेमार्फत, शाळेत जाण्या येण्याकरिता वाहतूक सुविधा, पाठ्यपुस्तके, वह्या, इतर शैक्षणिक साहित्य व शालेय गणवेश, मुलीसाठी विशेष काळजी घेण्यासाठी महिला काळजीवाहक आदी सुविधा मोफत देण्यात येणार आहेत. वसतिगृहात अपंग मुलामुलींची स्वतंत्र निवास व्यवस्था, मोफत जेवण, प्रत्येक विद्यार्थ्यास कॉट, गादी, बिछाना व इतर साहित्याचा पुरवठा, अंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, शुद्ध व थंडगार पाण्याची सुविधा, तसेच अस्थिव्यंगोपचार तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार शस्त्रक्रिया व भौतिकोपचाराची सुविधा, गरजेनुसार कृत्रिम अवयव, कुबड्या, तीन चाकी सायकलीचे वाटप या सर्व सुविधा संस्थेमार्फत मोफत पुरविण्यात येणार आहेत. प्रवेशासाठी प्रवेशिक व्यक्ती अस्थिव्यंग असावी. ती व्यक्ती सहा ते चौदा वर्ष या वयोगटातील असावी. अर्जासोबत जिल्हा शल्य चिकित्सक यांनी दिलेल्या अपंगत्वाचा दाखला जोडणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी अधीक्षक शासकीय अपंग बालगृह व शाळा, किल्ला भाग, B S N L office शेजारी, मिरज. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस एकवीस चौसष्ट एकोणसाठ.